जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष बातम्या. माळशिरस तालुक्यातील अकलूज येथे भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्हा पश्चिम येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे केंद्रीय शिक्षण प्रशिक्षण विभाग प्रमुख उपप्रमुख मारुती सरोदे, केंद्रीय शिक्षक तथा जिल्हाध्यक्ष सोलापूर अण्णासाहेब वाघमारे यांनी प्रशिक्षक म्हणून काम पाहिले. यावेळी जिल्हाध्यक्ष हनुमंत जगताप व माळशिरस तालुका यांनी सदरील कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदरील कार्यक्रमास बहुसंख्येने बौद्धाचार्य व बौद्ध बांधव उपस्थित होते.
संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समा.
धम्म प्रचार आणि प्रसाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा विषय आहे पदाधिकारी आणि त्याची जबाबदारी. एखादी आपण शाखा निर्माण केली आणि त्या शाखेमध्ये पदाधिकारी नेमले तर त्या शाखेचा जो अध्यक्ष आहे, सेक्रेटरी आहे, कोषाध्यक्ष आहे, बाकीचे जे पद आहेत ते पदाधिकाऱ्यांची जबाबदारी जर त्या पदाधिकाऱ्याला माहीत नसेल तर तो काम करू शकत नाही. नुसता नावाला पद घेऊन घरामध्ये बसण्यामध्ये काय अर्थ नसतो. आणि त्या पदाधिकाऱ्याला जर त्याच्या पदाची जबाबदारी माहीत नसेल, तो प्रशिक्षित जर कार्यकर्ता नसेल तर मग काम करायला खूप अवघड जातं. आणि म्हणून काम करायला अवघड जाऊ नये, त्याला सोपं जावं, त्याची जबाबदारीची जाणीव त्याला करून देण्याचं काम या प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी कार्यकर्त्याला प्रशिक्षित करतो. आणि मग अध्यक्ष असेल, सेक्रेटरी असेल, कोषाध्यक्ष असेल किंवा त्याचे सचिव असतील किंवा विभागाचे प्रमुख असतील, ज्याला आपण उपाध्यक्ष म्हणतो. आपल्याकडे 4 विभाग आहेत, त्या विभागाचे काही प्रमुख असतील, त्यांची काही जबाबदारी आहे. त्या जबाबदारीच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी हा विषय या ठिकाणी संपन्न करत आहोत. सुरुवातीपासून घेऊया. अध्यक्षांची पहिल्यांदा पाहूया जबाबदारी काय आहे, सेक्रेटरीची जबाबदारी काय आहे पाहूया, कोषाध्यक्षाची जबाबदारी काय आहे पाहूया, शेवट संघटकापर्यंत आपण येणार आहोत. आणि या साऱ्या जबाबदाऱ्या मी या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. आपल्याकडे नोटबुक असेल तर नोटबुकमध्ये आपण ते पॉइंट लिहून घेऊ शकता, भरभर लिहून घ्या, कारण एक तासामध्ये संपवणारा विषय नाही, तरी पण मी एक तासामध्ये संपवणार आहे.
आणि म्हणून या विषयाच्या अनुषंगाने काही गोष्टी आपल्याला सांगत असताना आपण त्या ध्यानपूर्वक आपण त्या ऐकाव्यात असे मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. करतील सरचिटणीस. आता आपली एखादी शाखा आहे आणि शाखेचा सरचिटणीस तो शहराचा सरचिटणीस असतो, जिल्ह्याचा असेल तर जिल्ह्याचा सरचिटणीस, तालुक्याचा कार्यक्रम असेल तर तालुक्याचा सरचिटणीस, एखादा शाखेचा कार्यक्रम असेल तर त्याचा शाखेचा सरचिटणीस सूत्रसंचालन त्या ठिकाणी त्याने केलं पाहिजे. नंतर आपण भाड्याने घेऊन येतो काय काय ठिकाणी कार्यक्रमाला भाड्याचा सरचिटणीस, कुठल्या भाड्याचा भाड्याने घेऊन येतो.
एखादी संस्था म्हटलं की आपल्याला दिसतं की खूप काही कारभार चाललेला असतो, खूप गोंधळ असतो, खूप समिती असतात, कुणी कुणाचं काम किंवा कोणतं नेतृत्व कुणी करावं याचा सगळा गोंधळ उडालेला असतो. पण त्यांनी आपल्याला समजावून सांगितलंय की अध्यक्षाच्या जबाबदाऱ्या काय, उपाध्यक्षाच्या जबाबदाऱ्या काय, कोषाध्यक्षाची जबाबदारी काय, सरचिटणीसाची जबाबदारी काय, आणि प्रत्येकानं जर आपापली जबाबदारी पूर्ण केली तर ही संस्था आपल्या याचा वटवृक्ष व्हायला काही जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे प्रत्येकाने आपापल्या परीनं जे शक्य होईल ते अगदी संघटकापासून ते अध्यक्षापर्यंत सगळ्यांनी जर आपापली कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या समजल्या किंवा समजावून घेतल्या तर आपण लवकरच हा भारत बौद्धमय करण्यासाठी आपला सिंहाचा वाटा असेल.
सोलापूर पश्चिम विभाग, माढा, करमाळा, पंढरपूर, सांगोला आणि माळशिरस या 5 तालुक्याच्या विभागाचा पश्चिम विभाग सोलापूर जिल्हा याच्या विद्यमाने प्रशिक्षण शिबिर व चिंतन या प्रकारचं शिबिर आयोजित केलं जातं भारत बौद्ध महासभेच्या केंद्रीय कार्मिक मार्फत. याच्यामध्ये कार्यकर्त्याला संस्थेची व्यवस्थितपणे माहिती, संस्थेच्या माध्यमातून चालू असलेले 24 संस्कार शिबिर, त्याचप्रमाणे त्याची आचारसंहिता, बौद्धाचार्याचे कर्तव्य, बौद्धाचार्याची जबाबदारी, केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दलाचे पदाधिकारी आणि उपासक उपासिका यांची जी जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत, समाजामध्ये कशा प्रकारचं आचरण करायचं, कशा प्रकारचं संस्थेचे कामकाज लोकांपर्यंत पोहोचवायचं, या प्रकारच्या कामकाजाची माहिती व्यवस्थितपणे इथं सोलापूर पूर्वचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब वाघमारे, त्याचप्रमाणे केंद्रीय प्रशिक्षण विभाग सचिव, केंद्रीय शिक्षक मारुती सरोदे सर यांनी इथे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना दिली आणि ते समाधानी झालेले आहेत आणि त्यांना पुढील धम्माची चळवळ गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना एक प्रोत्साहन मिळालेलं आहे. मी एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम.
विश्व कल्याणाचा मध्यम मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या विचाराला अभिवादन करून सोलापूर जिल्हा पश्चिमचे अध्यक्ष हनुमंतजी जगताप यांच्या नेतृत्वात आज 5 तालुक्याचं कार्यकर्ता शिबिर संपन्न झालं आणि या कार्यकर्ता शिबिरामध्ये जवळजवळ 70 लोकांनी सहभाग घेतला. या शिबिरामध्ये एकंदर 4 विषय होते. ते 4 विषय म्हणजे 24 प्रकारच्या शिबिरापैकी हे पहिलं शिबिर आहे की कार्यकर्त्याला संस्थेची ओळख करून दिली जाते, कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्त्याची आचारसंहिता आणि पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आणि कार्यालयीन कामकाज कसं करावं अशा तऱ्हेचं या शिबिरामधून शिकवलं जातं. त्यामुळं कार्यकर्ते या शिकवणीप्रमाणे आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आपल्या आपल्या शाखेमध्ये कामकाज करतात आणि ते कामकाज सुरळीत चालतं आणि त्यामुळं हे कार्यकर्ता शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे संस्कार विभागाचे उपाध्यक्ष प्रशांतजी कांबळे होते, सेक्रेटरी आणि कोषाध्यक्ष या जिल्ह्याचे हे उपस्थित होते. केंद्रीय शिक्षक, शिक्षिका आणि बौद्धाचार्य आणि पत्रकार हे उपस्थित होते. या पत्रकारांनी या कार्यक्रमाची दखल घेतलेली आहे आणि तो कार्यक्रम या ठिकाणी प्रसारित करतील अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी माझ्या शब्दाला विराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय.